हाय हॅलो नमस्कार. तर मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या komal waghmode vlogमध्ये. तर I hope की तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. तर आजच्या ब्लॉगला तर सुरुवात केलेली आहे. तर आज आहे गणेश जयंती. तर गणेश जयंतीमुळे मी आज सगळ्यात पहिल्यांदा माझ्याजवळ असलेल्या गणपतीची ही जी मूर्ती आहे, मी माझ्या मंदिरामध्ये नेहमी जिची पूजा करते, तर त्याची आज गणेश जयंतीनिमित्त मी खास विशेष पूजा करणार आहे. तर ते आज तुमच्याशी शेअर करते मी कशी करते पूजा ती. तर या मूर्तीला सगळ्यात पहिल्यांदा मी दुधाने अभिषेक वगैरे करून घेतलेला, त्यानंतर धुवून घेतलेली, परत एकदा तर पाण्याने अभिषेक करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर तिला स्वच्छ अशी पुसून इथे पाट घेतलेला आहे, म्हणजे एक चौरंगसारखा पाट घेतलेला आहे, त्यावर लाल वस्त्र अंथरून त्याच्यावर अक्षदा टा टाकलेल्या आहेत आणि त्याचबरोबर हळदी कुंकू वाहिलेलं आहे अक्षदांवरती. आणि त्यावरती आता मी ही गणपतीची मूर्ती विराजमान करणार आहे. तर त्यापूर्वी हे सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे, पूजेसाठी लागणारं साहित्य आहे हे सगळं. तर याच्यामध्ये मी फुलं घेतलेले आहेत, दुर्वा घेतलेले आहेत, त्याचबरोबर चंदन, अष्टगंध आणि गणपतीला आपल्याला जाणवत जाणवतं घालायला नाही मिळालं मला, म्हणून मी इथे वस्त्रमाळ घेतलेली आहे. आणि गणपतीचा जो नेहमीचा माझा हार आहे तो घेतलेला आहे. आणि माझ्या गणपतीच्या मी मुकुटाच्या इथे मोरपीसही लावते छोटंसं, तर तेही घेतलेलं आहे. आणि नैवेद्यामध्ये मी तिळाचा लाडू घेतलेला आहे आणि फ्रूट्स पण आता ठेवणार आहेत, ते इथे सध्या घेतलेले नव्हते. तर आता सगळ्यात पहिल्यांदा मी गणपतीची मूर्ती छान अशी स्वच्छ पुसून वगैरे घेतल्यानंतर तिला छान असं चंदन लावून त्यावर अष्टगंध लावलेला आहे. त्यानंतर वस्त्रमाळ वगैरे हे सगळं घालणार आहे, फुलं वाहणार आहे, दुर्वांची जुळी वाहणार आहे. तर आज गण गणेश जयंती आहे, म्हणजे गणपतीचा जन्म जन्मसोहळा. तर आता इथे प ह्या सगळ्या गोष्टी तर मंदिरात एक मंदिरात जाऊनही करता येतात, पण मंदिरात तर जाणार आहे मी संध्याकाळी, पण त्याआधी म्हटलं गणपतीच्या आपल्या घरामध्ये जे असणारे गणपती आहेत त्यांचंही आपण असं छान अशी पूजा वगैरे करूया. कारण प्रत्येक देवांची खास असा एक कोणता तरी वार असतो, त्यावेळेला तर आपण पूजा करतोच, पण अशी जय दत्त जयंती, गणपती ज गणेश जयंती, त्याचबरोबर बाळूमामांची जयंती वगैरे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मी करते मी घरामध्ये, कारण यांचे फोटो आहेत घरामध्ये म्हणून. तर आणि अशी जर पूजा वगैरे केल्यानंतर मनालाही खूप प्रसन्न वाटतं, म्हणून करते ह्या सगळ्या गोष्टी. तर आता इथे दुर्वांची जोडी बनवून घेतलेली आहे, तीही मी गणपतींना वाहिलेली आहे. तर अशा पद्धतीने आज गणेश जयंतीची पूजा करून घेतलेली आहे. दिवे आधी लावलेले नाहीत, कारण वरती एक दिवा ऑलरेडी लावलेला आहे मी घरच्या देवांच्या पाशी. तर आता दिवे इथे लावणार आहे, कारण पूजेमध्ये मग कसं इकडे तिकडे हात लागतो, त्याच्यामुळे मी दिवे आधी लावले नव्हते. आता नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर दिवे पण लावून घेणार आहे.
आणि त्यानंतर नैवेद्याच्या नैवेद्याच्या बाजूने तीन वेळा पाणी फिरवून नैवेद्य समर्पयामी असं म्हटलं. आणि त्याचबरोबर हे पाहू शकता आता इथे असे छान असे छोटेसे दिवे लावलेले आहेत. आज इथे आता छोटेसे छान असे दिवे लावलेले आहेत आणि त्यांनाही हळदी कुंकू आणि फूल वगैरे वाहिलेलं आहे, अक्षदा वाहिलेले आहेत. दिव्यांचीही पूजा करायची असते म्हणून तर दिव्यांची इथे पूजा वगैरे करून झालेली आहे. आणि त्यानंतर आता आरतीची तयारी करायची आहे, पण त्याआधी फळं वगैरे ठेवून घेतलेले आहेत आणि आरतीही करून घेणार आहे आता. तर अशा प्रकारे माझ्या आज गणेश जयंतीची पूजा झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.